इथून कोणती महिला आहे उठा बरं, की तिच्या कपाळी टिकली आहे आणि तिला वाटते की मी खरंच माझ्या पतीच्या नावाचं कुंकूच कपाळी लावला पाहिजे. या बरं, घ्या बरं संकल्प कोणीतरी. पा, कुंकू हा सौभाग्याचा लेणा आहे बरं, लक्ष द्या. कुंकू हा काय आहे? सौभाग्याचं लेणं आहे. धनी माझा मौल्यवान पिवळ सोन्याहून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना, धनी माझा मौल्यवान पिवळा सोन्याहून, धनी माझा मौल्यवान पिवळा सोन्याहून, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवं ग मजला सोन्याचं दागिना. मग या बरं आई, कोणी येता का? खरंच एक जरी बाई इथून आपल्या जीवनात जर परिवर्तन घडवत जर असेल तर मी नक्कीच समजेन की माझा हा कार्यक्रम सफल झाला. परिवर्तन महत्वाचं आहे, लक्षात घ्या. या कोण लावल? जे टिकली आहे कपाळी तर कुंकू लावणार कोण? कोणीतरी बाई, तिला ग्रामगीता मी देईन. आणि मी म्हणते नाही म्हणून नाही, हा राष्ट्रसंताचा स्टेज आहे, इमानदारीनं यायचं. उठल्या माझ्या बाई, या, टाळ्या वाजवून द्या. हे आहे परिवर्तन, लक्ष द्या. वा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. इथला करंडा, एक मिनिट,
ऑपरेटर.
टिकली काढून घ्या. वा छान. माईक. आता तुम्हाला इथं संकल्प करायचा आहे. मी म्हणते म्हणून आलं का तुम्ही?
नाही नाही
नाही. तुम्हाला वाटतं ना की मी कुंकूच लावलं पाहिजे?
कुंकूच लावीन.
बिलकुल. मग आता बोला, मी आज असं संकल्प घेते की तुम्हाला काय वाटते?
मला कुंकू आवडते.
आवडते ना? लावावं वाटते ना कुंकू?
हो हो.
हा, मग आता बोला तुम्ही काय म्हणाल?
मी आजपासून संकल्प करीन की माझ्या पतीच्या नावाने कुंकू लावीन.
शाबास. बघा, या आहेत माझ्या जिजाऊ, या आहेत माझ्या सावित्रीबाई, माझ्या मंजुळा माता. लक्ष द्या की यांच्या कपाळी आता काय लावणार आहे मी? कुंकूच. तुमचे मिस्टर आहे का आले असतील?
आले आले.
आले? या बरं जी तुम्ही, या बरं इकडे. काकाजी या ना, या या. तुमचा दोघांचाही सत्कार होतो या ठिकाणी ग्रामगीता देऊन. आता तुम्हीच लावा आता काकूंना कुंकू.
मी एक आणि उखाणा घेणार आहे.
बिलकुल.
आई वडिलाच्या आशीर्वादाने, आई वडिलाच्या आशीर्वादाने येताना घेऊन आले चांगल्या कर्तृत्वाची खाण. आई वडिलाच्या आशीर्वादाने येताना घेऊन आले चांगल्या कर्तृत्वाची खाण. किशोररावाचे नाव घेते आज त्यांच्यामुळे मला हळदी कुंकवाचा मान.
शाबास. या इकडे. समोर या. वा वा छान. कोणीच नाही. घेते मी विषय. एकदा चला सर्वांनी हात वर करा. पुन्हा एकदा नामस्मरण करू आपण. सर्वांनी सर्वांनी हात वर करा. राधे राधे बोल, राधे राधे बोल, बजेगा मने का ढोल. राधे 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 बोल, राधे राधे बोल बजेगा मने का ढोल, तू मुख से राधे राधे बोल. राधे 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 बोल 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 राधे राधे बोल राधे राधे बोल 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 राधे राधे बोल. बजेगा मने का ढोल, मुख से राधे राधे बजेगा मने का ढोल, मुख से राधे राधे बोल. Rashtrasant Tukdoji Maharaj की जय. लक्ष द्या आता इकडे. लग्न झालेली बाई ओळखायची कशी? बोला, लग्न झालेली बाई कशी ओळखायची? पटकन, टाइमपास नाही. जिच्या गळ्यात, अरे सर्व बोला ना, सर्वच बोला महिला, जिच्या गळ्यात मंगळसूत्र, जिच्या पायात जोडवी, जिच्या हातात बांगडी, जिच्या कपाळी कुंकू, ती बाई म्हणजे लग्न झालेली. लग्न झालेली बाई ओळखता येते. हा, आता तुम्ही सांगा, लग्न झालेला माणूस कसा ओळखायचा? बोला, पटकन बोला, टाइमपास नाही. चला सांगा, लवकर सांगा. पा एक जण मिशी राहते म्हणते.
काय झालं जी? काय झालं जी? हा हा ठीक आहे, ठीक आहे. यायच्या नावाने टाळ्या वाजवून द्या. बरं, जय गुरु. बसा बसा बसा. तुमचं नावही मस्त आहे की मारुती. इकडे या, इकडे या, इकडे माझ्याकडे या, इकडे या, इकडे या माझ्याकडे. नावानं. हा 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 हा, आता आलं लक्षात. माहिती आता. जय गुरु म्हणा सर्वांना.
जय गुरु.
वा वा, टाळ्या वाजवून द्या. खरंच तुमचं नाव खूप छान आहे. हा, कोणतं नाव आहे?
मारुती.
मारुती. मग गुण आहे का मारुती सारखे? मारुती ब्रह्मचारी होता, तुम्ही लग्न केले, ठेवून द्या बाई. चला चला, ठीक आहे, चला बसा. हम्म. हा, याच्यासाठी बोलवलं. चला मारुती भाऊ, शांतपणे बसा. लक्ष द्या इकडे. लग्न झालेला माणूस ओळखायचं कसं म्हटलं होतं मी? हा, कसं ओळखाल? तो कोणतरी म्हणे मिशी राहते म्हणे. काऊन ज्याचे लग्न नाही झाले त्याईले मिशी नाही आहे का? कसेही उत्तर देते, काही उत्तर देते. हा, तुम्ही एक काम करा ना, लग्न झालेले माणसं बाया काय लावते? कुंकू, बांगडी, आणखी मंगळसूत्र, बांगडी, जोडवी. लग्न झालेली म्हणजे बायाले नियम आहे, माणसाले नियम आहे का? मोकाट. तुम्ही एक काम करा ना, बंडीचा वंगण लावत जा ना. हा, अरे काहीच केलं नाही तरी चालेल माझ्या महिलांसाठी. गावात एखादं मंदिर झालं नाही तरी चालेल, पण जी महिला आपल्या हातात बांगडी लावते तुमच्यासाठी, तुमच्यासाठी उपवास धरते की हाच माझा नवरा मला सात जन्म भेटो याच्यासाठी माझी महिला उपवास धरते. अरे ती तुमच्या घरची लक्ष्मी तुमच्या नावाचं कप्पारी कुंकू लावते, पायात जोडवी, हातात बांगडी घालते माझी माय. आणि अशा लक्ष्मीला तुम्ही उघड्यावर शौचालयाला पाठवता, किती शोकांतिका आहे ती. अरे जी महिला एवढं आपल्यासाठी करते, तर आम्ही आपल्या लक्ष्मीसाठी घराघरात शौचालय तयार होणं गरजेचं आहे. अरे एखाद्यानं जर आपल्या बाईला जर शिवीगाळ जर भांडणात जर केली तर आम्ही त्याचं रक्त काढायसाठी घाबरत नाही, पण जेव्हा माझी महिला लोटा घेऊन उघड्यावर शौचालयाला जाते तेव्हा मात्र आम्हाला लाज वाटत नाही.
लक्ष द्या. आणि म्हणून माझ्या वडिलांना अशी विनंती आहे, अशी प्रार्थना आहे, मंदिर एखादं बांधले नाही तरी चालन, पण घरोघरी शौचालय झालं पाहिजे. ना कंगवा ना पावडर ना सेंट पाहिजे, ना कंगवा ना पावडर ना सेंट पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे,
आज घरोघरी शौचालय पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे.
ना कंगवा ना पावडर ना सेंट पाहिजे, ना कंगवा ना पावडर ना सेंट पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे,
आज घरोघरी शौचालय पाहिजे, आज घरोघरी शौचालय पाहिजे.
लक्षात घ्या. आणि म्हणून शौचालय बांधा. काय प्रत्येकाच्या घरी आहे का महिला हातवर करा बरं शौचालय? ज्याच्या ज्याच्या घरी शौचालय आहे त्यांना हातवर करा. आणि बाकीचे मग शौचालय बांधणं तुमच्यावर आहे. टिल्लूत पैसा खर्च करता, टिल्लूत. अय लक्ष द्या इकडे, टिल्लूत बाटलीत पैसा तुमचा जिरून राहिला, बरोबर आहे? पण महिलांसाठी शौचालय बांधू शकत नाही. रोजी तीस तीनशे रुपयाची करता, पण त्याच्यातले दोनशे रुपये व्यसनात जाते. गोष्ट खरी ना? आणि पोराले पिंगर आणता, बनून का त्याचं शरीर नाही बनणार. म्हणून चिंतन करा आणि या ग्रामगीतेचे विचार आपल्या हृदयात बसवा. सद्गुरुनाथ महाराज की जय. स्वच्छतेचा मूळ मंत्र देणारे संत कोणते? हा कोणते? गाडगे महाराज, बरोबर आहे. हातात खराटा. आणि पहिले गाडगे बाबाचं कीर्तन जेव्हा असायचं तेव्हा गाडगे बाबा काय करायचे? गाडगे बाबा पूर्ण गाव स्वच्छ करायचे आणि नंतर कीर्तनातून डोक्यातली घाण जी पसरलेली आहे लोकांच्या डोक्यात ती घाण कीर्तनातून साफ करायचे. असे गाडगे बाबाचे कार्य होते. आणि गाडगे बाबाचं जेव्हा कीर्तन चालू असायचं, सुरुवातीला गाडगे बाबाचं कीर्तन चालू करताना गाडगे बाबा सुरुवातीला काय म्हणायचे? वाह, काय म्हणायचे? अंदाज मारला का? नाही ना? हा, काय म्हणायचे? गोपाला गोपाला देवकी नंदना गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गाडगे बाबा की. हा, आणि गाडगे बाबा स्वच्छतेचा मूल मंत्र दिला असे गाडगे बाबा. लक्ष द्या इकडे. एकदा गाडगे बाबाचं कीर्तन चालू होतं आणि गाडगे बाबाचा मुलगा स्वतःसाठी नाही जगले जी हे संत तुकडोजी बाबा स्वतःसाठी नाही जगले, गाडगे बाबा स्वतःसाठी जगले नाही, आंबेडकर स्वतःसाठी जगले नाही, महात्मा ज्योतिबा फुले स्वतःसाठी जगले नाही. ते जर स्वतःसाठी जर जगतो जर म्हटले असते ना तर आज कितीतरी श्रीमंत असते ते. टाटा आणि बिर्लाची औलाद त्यांच्या घरी पाणी भरायला असती, एवढे श्रीमंत असते. लक्ष द्या. पण त्यानं मात्र स्वतःचा विचार केला नाही. ते विचार कोणाचा केले? फूल कधी स्वतःसाठी सुगंध घेत नाही, सूर्य कधी स्वतःसाठी तेज घेत नाही आणि समुद्र कधी स्वतःसाठी पाणी घेत नाही. असे कार्य होते थोर महापुरुष आणि संतांचे. महाराजांचा प्रमाण आहे, चणे लोखंडाचे खावे, चणे लोखंडाचे खावे, त्वरित ब्रह्मा नंदे पावे, त्वरित ब्रह्मा नंदे पावे, संत गरजले अभंगी, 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 संत गरजले अभंगी. लक्ष द्या. हा बघा, गाडगे बाबा कीर्तनात होते आणि गाडगे बाबांकडे सेनगावची मंडळी आली. गाडगे बाबांना म्हणतात, गाडगे बाबा व्यासपीठावर होते, गाडगे बाबांना काय म्हणतात ती मंडळी, गाडगे बाबा बाबा तुमचा गोविंदा गेला, तुम्ही घरी चला. तर गाडगे बाबा कीर्तनामध्ये काय म्हणतात, असे गेले कोट्या कोटी आणि का लढू मी एकट्या गोविंद्या साठी. असे कार्य होते कोणाचे? गाडगे बाबाचे. केलं का विचार त्यांनी स्वतःचा? नाही केलं नाही. महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जर विचार जर केले तर शेवटच्या क्षणी महात्मा ज्योतिबा फुल्यांना अर्धांगवायू झाला. अर्धांगवायू म्हणजे लकवा. उजव्या साईडला लकवा मारला तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनी डाव्या हाताने पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव काय सांगा?
काय नाव?
शेतकऱ्याचा
काही काही बयाड बेलने म्हणते. हा
शेतकऱ्याचा असूड.
नाही, शेतकऱ्याचा असूड. काय म्हटले?
शेतकऱ्याचा असूड.
शेतकऱ्याचा असूड तो पहिला पुस्तक आहे.
असूड.
शेवटचा पुस्तक आहे सत्याचा शोध.
हो.
शेवटचा पहिला पुस्तक शेतकऱ्याचा असूड. आणि जेव्हा लकवा मारला होता तर डाव्या हाताने लिहिलं पुस्तक, तो म्हणजे कोणता?
सत्याचा शोध.
सत्याचा शोध नावाचा पुस्तक कोणा लिहिला? महात्मा ज्योतिबा फुल्यांना. असे ज्योतिबा फुले. काही काही बह्याळ बेलने म्हणतात या भारतात इंग्रज आले आणि इंग्रजांना सत्यानाश करून गेले, पण नाही, काही काही गोष्टी इंग्रजांनी चांगल्या केल्या. कोणत्या? या भारतात जर इंग्रज आले नसते तर महात्मा ज्योतिबा फुले शिकू शकले नसते. महात्मा ज्योतिबा फुले शिकू शकले नसते तर सावित्री शिकल्या नसत्या. सावित्री शिकल्या नसत्या तर तुम्ही आम्ही शिकलो नसतो. तुम्ही शिकलो नसतो, सावित्री शिकल्या नसत्या तर बाबासाहेब शिकले नसते. बाबासाहेब शिकले नसते तर भारताचं संविधान झालं नसतं. आणि भारताचं संविधान झालं नसतं तर आम्हाला आमच्या हक्काची, अधिकाराची जाणीव झाली नसती. लक्षात घ्या, काय आहे जी संविधान? झेलून अपमानाचा जाना दिला संविधान जागविला जाना बहुजनाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. झेलून अपमानाचा जाना दिला संविधान जागविला जाना बहुजनाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. आम्ही वंदितो वंदितो भीमरायाला. हा, लक्ष द्या माय बापो, काय केलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्यासाठी. लक्ष द्या, बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक लिहिणं चालू होतं. कशाचं? पत्रांचं. आणि रमाई जाण्याच्या तयारीत होती. लक्ष द्या इकडे, जाण्याच्या तयारीत होती रमाई. बाबासाहेब आंबेडकरांचं पत्रांचं पुस्तक लिहिणं चालू होतं. बाबासाहेब आंबेडकरांकडे विद्वान मंडळी आली आणि आंबेडकरांना काय म्हणतात, बाबासाहेब आपली पत्नी जाण्याच्या तयारीला आहे, रमाई जाण्याच्या तयारीला आहे, तिला दवाखान्यात नेणं गरजेचं आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं? बाबासाहेब म्हणाले, अरे म्हणे रमाईला दुरुस्त करण्यासाठी या भारत देशामध्ये अनेक डॉक्टरांचे दवाखाने उपलब्ध आहेत, परंतु या रमा या दलितांना वेळ देण्यासाठी, या दलितांना जाग्यावर आणण्यासाठी या गोरगरिबांचा डॉक्टर, या बहुजनांचा डॉक्टर मी एकमेव डॉक्टर आहे, असं बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं. माझे मायबाप लक्षात घ्या. केलं का रमाईचा विचार? केलं का नाही? गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती.
भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती घरी रमाई माता,
गोवऱ्या थापत होती घरी रमाई माता,
गोवऱ्या थापत होती
घरी रमाई माता.
नाही खंत कधी या संत भीमरायासाठी, या भीमराया यासाठी करी कष्ट काम काढोनिया घाम, करी कष्ट काम काढोनिया घाम, दिलेल्या वचनाची रमा साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती, गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. सूरज.